नमस्कार मित्रांनो, सावळ्याची सावली 12 मार्च प्रोममध्ये सावली माहेरी जाते. सारंगला अजिबात करमत नाही. तो तिला फोन करतो आणि फोनवर बोलत असतो. पण त्याच वेळेस तिलोत्तमा सारंगला फोन करत असते, पण त्याचा फोन मात्र सारखा बिझी येतो. तिलोत्तमा ऐश्वर्याला फोन करते आणि सांगते, सारंग कुणाशी बोलतो ते बघ. ऐश्वर्या जाते आणि लपून ऐकत असते. तर सारंग सावलीला म्हणत असतो, सावली तू लवकर या आणि हो, स्वतःची काळजी घे. ऐश्वर्या फोन करून म्हणते, मॉम your right. Sarang त्या मुलीशीच बोलत होता. तिलोत्तमा घरी येते. ऐश्वर्या म्हणते, मॉम आज सारंगने त्या मुलीला गाडी दिली, उद्या सगळंच देईल. आता आपल्याला काही करून अस्मीला शोधायलाच हवं. तिलोत्तमा म्हणते, का तू शोधलं नाहीस का? आता ऐश्वर्या चाचरते आणि म्हणते, शोधलं पण ती सापडतच नाही आहे. आपल्याला असं कोणीतरी माणूस पाहिजे जो अस्मीचा शोध घेईल. तेवढ्यात राजकुमार म्हणतो, देवा, सारंगचा ब्रो आणि सावलीचा भाऊ. आज मला तो भेटला होता आणि फाईनही करत होता, पण मी त्याला जास्त पैसे दिले. तो बोलला जाऊ द्या गाडी, तो पैशासाठी काहीही करू शकतो. तिलोत्तमा ऐश्वर्या हसतात. तिलोत्तम म्हणते, ठीक आहे, त्याला सगळं समजावून सांग. सारंग खाली येतो तर सखदेव काम करत असतो. तो म्हणतो, दादा आज तुझ्या घरी कार्यक्रम आहे ना, तू का नाही गेला? सखदेव म्हणतो, नको सारंग सर, खूप कामं आहेत. पण तेवढ्या सोम म्हणतो, त्यांना परमिशन नाही आहे. सारंग म्हणतो, परमिशन कुणाची? सोम बोलतो, ऐश्वर्या वहिनीची. सखदेव म्हणतो, जाऊ दे ना सारंग सर, कुणाला काही बोलू नका. पण तेवढ्यात ऐश्वर्या येते. सारंग म्हणतो, वहिनी थांब, सखदेव दादाला सुट्टी का नाही दिली तुम्ही? ऐश्वर्या सखदेवकडं रागाने बघायला लागते. सारंग म्हणतो, वहिनी मी काय विचारतो, सखदेव दादाला तू सुट्टी का नाही दिली? त्याच्या घरी महत्त्वाचा सण आहे. ऐश्वर्या म्हणते, I agree, याला सुट्टी कशी देणार, हा जस्ट जॉबला लागला आहे. सारंग म्हणतो, त्याला ॲडव्हान्स द्या आणि घरी जाऊ द्या. ऐश्वर्याला खूप राग येतो, पण सारंगसमोर तिचं काही चालत नाही. ती सखदेवला म्हणते, ॲडव्हान्स घेऊन जा. सारंग रूममध्ये जातो आणि इकडे तिकडे फिरत असतो. सोम आणि बबलू जातात आणि चिडवायला लागतात. सोम म्हणतो, काय रे बबलू, आज घर कसं खाली खाली वाटतंय, उदास उदास, अजिबात करमत नाही ना? बबलू चिडवत म्हणतो, सावली वहिनी नाही ना? सारंग बघायला लागतो. बबलू म्हणतो, फक्त 2 तास लागतात, जाऊन येशील पडदिशी. सोम म्हणतो, हो, आणि तू गेल्यानंतर त्यांना आनंदच होणार, त्यांना सरप्राईज मिळेल. सारंग म्हणतो, कधी कधी तुम्ही करेक्ट बोलता. आता सोम आणि बबलू हसायला लागतात. सारंग म्हणतो, जाऊन यायला काहीच हरकत नाही. सावलीच्या घरामध्ये भजन चालू असतं. तेवढ्यात सारंग जातो आणि आनंदाने बघत असतो. पण सावली मात्र भजनामध्ये रमून गेलेली असते. तिचं अचानक लक्ष जातं तर सारंग समोर उभा असतो. त्याला बघून सावलीला खूप आनंद होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.